तर ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत यांची आज तोफ पुन्हा धडाडते. खासदार संजय राऊत पुन्हा रणांगणात परतणार आहेत, कारण संजय राऊत यांची महिनाभरानंतर पत्रकार परिषद होणार आहे. तब्बल 1.5 महिन्यानंतर आता संजय राऊत माध्यमांशी संवाद साधतील. प्रकृतीत सुधारणा झाल्यानंतर आज संजय राऊत पत्रकारांशी बोलणार आहेत. डॉक्टरांनी त्यांना आता आरामाचा सल्ला दिला होता आणि 2 महिन्यानंतर आता ते पुन्हा पत्रकारांशी बोलतील. याच संदर्भात बोलूयात आपले प्रतिनिधी पद्मेश पवार यांच्याशी. पद्मेश, आपण पाहतोय की संजय राऊत आता 1.5 महिन्यानंतर पत्रकारांशी बोलणार आहेत. सगळेच त्यांची वाट पाहत होते. आज कुठल्या मुद्द्यांवरती ते बोलण्याची शक्यता आहे?
30 ऑक्टोबर 2025 रोजी जी ठाकरेंच्या सेनेचे संजय राऊत हे जे दररोज त्यांची जी पत्रकार परिषद घेत असतात त्याचा शेवटचा दिवस होता. जवळपास एक महिना संजय राऊत यांची जी दररोज जी भांडूप येथे त्यांच्या निवासस्थानी जी पत्रकार परिषद होते ती झाली नव्हती आणि आज 1 डिसेंबर रोजी ही जी पत्रकार परिषद होणार आहे आणि या पत्रकार परिषदेत जवळपास आपण पाहिलं तर संपूर्ण आता देशाचं देखील लक्ष राहिलेलं आहे, कारण आज कोणाला ते टार्गेट करणार, कोणाला विरोध करणार किंवा कोणत्या कोणत्या नेत्याला आपण पाहायला टीका करणार हे पाहायला महत्त्वाचं असणार आहे. संजय राऊत एका आजाराने त्रस्त आहेत. अनेक दिवसांपासून ते सार्वजनिक जीवनामध्ये ते कार्यरत नाही. काही निवडक कार्यक्रम जर आपण सोडले तर ते घराच्या बाहेर देखील पडत नाही. ते सामनाला फक्त जातात, अग्रलेख लिहितात आणि परत घरी येतात. त्यामुळे त्यांचा दिनक्रम असा सध्या सुरू आहे. जवळपास एक महिने संजय राऊत हे आपण पाहिलं राजकारणात देखील ऍक्टिव्ह नव्हते, कार्यकर्त्यांना देखील भेटत नव्हते, पण आज त्यांची जी पत्रकार परिषद आहे काही दिवस सुरू होणार आहे अशी आपल्याला त्यांनी माहिती दिली होती.
नक्कीच आपण पाहतोय की संजय राऊत आज महिनाभरानंतर प्रसार माध्यमांशी बोलतील, त्यामुळे ते काय बोलणार आहेत याची सगळ्यांनाच उत्सुकता लागली आहे.